सोलापूर शहरात दूषित पाणी पुरवठ्यामुळे चिमुकल्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दोषी अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी जोर धरतीये. कारवाईसाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाच्या वतीनं सोलापूर पालिकेच्या आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना निवेदन दिलंय.
सोलापूर शहरातील जगजीवनराम झोपडपट्टी येथे काही दिवसांपूर्वी सोलापूर महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे दोन चिमुकल्या मुलींचा अंत झाला होता. सदर परिसरात अनेक घरातील पाण्यात डेंग्यूच्या आळ्या आढळल्या आहेत. सदर मुलींचा दुर्दैवी मृत्यू होण्यास केवळ सोलापूर महानगरपालिकेतील आरोग्य व पाणी पुरवठ्यातील अधिकारी जबाबदार असून या प्रकरणात ताबडतोब उच्चस्तरीय समिती गठीत करून सखोल चौकशी करून संबंधित दोषी असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत मृत पावलेल्या दोन्ही मुलींच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सोलापूर महानगरपालिकेत सेवेमध्ये सामावून घ्यावे, तसेच त्यांना सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने भरीव आर्थिक मदत करण्यात यावी यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट UN Beria, शहर कार्याध्यक्ष तौफिक शेख, प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, प्रदेश सरचिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, शहराध्यक्ष सामाजिक न्याय विभाग अजित पात्रे, युवा अध्यक्ष प्रतीक्षा चव्हाण, शहर युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, शहर सरचिटणीस रामप्रसाद शागालोलू, नूर नदाफ, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड आदी उपस्थित होते.
सोलापूर शहरातर्फे ज्या गोष्टी घडतात सोलापूर शहरातील पाण्याबद्दल, पाण्याचा प्रश्न फार गंभीर असला तरी आता आम्ही जेव्हा कमिशनर घेतलं ते पॉझिटिव्ह वाटले आणि बोरिंग पाईपलाईनचं काम तो लवकरात लवकर करतो म्हणतात. मात्र प्रश्न असा आहे की आपल्याकडे जे स्टोरेज पॉईंट्स आहेत किंवा फिल्ट्रेशन पॉईंट्स आहेत त्याची निगा राखली जात नाही, याचा माझा आक्षेप आहे. कारण ते इंजिनियर लोक काय करतात कळत नाही. तुम्ही जर सहज गेला पाकडी आणि सोरेगावला तर त्या इंजिन रूम पाहिल्यानंतर दुःख वाटतं की ह्याचं मेंटेनन्स कसं होतं काही नाही.
ओंबासे साहेब यांची भेट घेतली. 3 दिवसापूर्वी जगजीवनराव झोपडपट्टीमध्ये दूषित पाण्यामुळे त्या ठिकाणी 2 चिमुकल्या मुलींचा या ठिकाणी मृत्यू झालेला होता आणि आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आमची अशी माहिती आहे की आणखीन काही लोक तिथं सिरियस आहेत आणि त्यामुळे ही बाब अत्यंत गंभीर आहे. आरोग्य खातं आणि महानगरपालिकेचं पाणी पुरवठा खाता त्याच्यामध्ये त्यांचं काम आहे की पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक भागातील पाण्याच्या चाचण्या घेणे, लोकांच्या आरोग्यविषयाची माहिती घेणे. तिथं कुठेतरी महापालिकेचे आरोग्य आणि पाणी पुरवठ्याचं डिपार्टमेंट हे कमी पडलेलं आहे आणि म्हणून ही बाब गांभीर्याने घेऊन शहरामध्ये इतरत्र असं कुठेही अशा घटना घडणार नाही याची दक्षता घ्यावी अशा तऱ्हेची एक विनंती केली. आणि ज्या मुलींचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्यांच्या कुटुंबाला महानगरपालिकेच्या वतीनं आणि शासनाच्या वतीनं आर्थिक मदत त्या ठिकाणी तात्काळ द्यावी अशा तऱ्हेची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.